नमस्कार श्री स्वामी समर्थ आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे भाव असल्याशिवाय परमार्थ होत नाही म्हणजेच प्रपंचात जसा पैसा लागतो त्याचप्रमाणे परमार्थात भाव लागतो याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू प्रपंचात जसा पैसा लागतो त्याप्रमाणे परमार्थात भाव लागतो प्रपंचात पैशाशिवाय चालूच शकत नाही परमार्थही भाव असल्याशिवाय होत नाही जसा तुमचा भाव असेल त्याचप्रमाणे तुम्हाला देवाची प्राप्ती होईल प्रल्हादाला खांबातही देवाची प्राप्ती झाली तर नामदेवाने दगडाच्या मूर्तीलाही जेव घातले तुम्हा सर्वांना गोपीची गोष्ट माहीत असेलच त्या गोपीला श्रीकृष्णाला जेवण घालायचे होते पण तिचा नवरा तिला जाऊ देईना त्यावर तिने सांगितले की हा देह तुझा आहे परंतु मनावर तुझा ताबा नाही असे म्हणून ती त्याच्या जवळ देह ठेवून श्रीकृष्णाकडे गेलीच की नाही त्याप्रमाणे आपण परमार्थ भाव ठेवणे जरूर आहे पण असे आपण नुसते म्हणून काय उपयोग तो सर्व व्यापी आहे सर्व साक्षी आहे असे आपण म्हणतो पण आपण पापचरण करायला भितो का तो आपला पाहतो आहे असं पक्के वाटले तर आपल्याकडून कधीतरी पाप होईल का पण आपल्याला तसे वाटत नाही आपल्यासारख्या आस्तिकाला देव हवा असे वाटते खरे पण हवाच असे वाटत नाही आपल्या प्रपंचाच्या मदतीसाठी देव हवा असे वाटते प्रपंच असावाच असे आपल्याला वाटते आणि भगवंत मात्र असला तर बरा असे वाटते याच्या उलट भगवंत असावाच आणि प्रपंच असला तर बरा असे वाटायला पाहिजे प्रपंचाची आवड असू नये पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी देहाने ते कर्तव्य करावे आणि मनाने मात्र अनुसंधान करावे ज्या गोष्टी आपल्या मनाला खातात त्या न केल्या की आपल्या विकारांवर ताबा येईल भगवंताच्या देखत आपल्याला करायला लाज वाटणार नाही अशीच कृती आपण करावी ज्यांना व्याप आहे ते लोक रडतात आणि ज्यांना व्याप नाही ते तेही लोक रडतात मग सुख कशात आहे पैसा सुख देतो का पैसे मिळवणे कठीण मिळाला तरी तो कायम राहील का त्याची शाश्वती नाही पैशाप्रमाणेच इतर सर्व वस्तूंची गोष्ट आहे सर्व सुखी असा प्रपंचात कोण आहे प्रत्येकाचे काही ना काहीतरी गाराणे आहेच प्रत्येकाला अशा वाटते की मी उद्या आजच्यापेक्षा सुखी होईन तो कधी पूर्ण सुखी होत नाही त्याचे गाराणे कधी संपत नाही प्रपंचातल्या सर्व वस्तू नाशवंत आणि दुःखरूप अशा आहेत म्हणूनच प्रपंच असत्य आहे हा अनुभव प्रपंच देतो त्या अनुभवाने प्रपंचात जो आसक्त होत नाही तो सुखी अनुभव विसरून जो आसक्त होतो तो दुःखी सुख हे समजुतीमध्ये आहे तर भगवंताचे होणे हीच समजूत तेवढी खरी आहे प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ